तुम्हाला माहीत आहे का की भीष्म पितामह पूर्वजन्मी कोण होते? कोणत्या शापामुळे त्यांना मानव जन्म घ्यावा लागला? त्यांच्या गुरूंशी लढा का करावा लागला? भीष्म पितामहांची संपूर्ण कथा पूर्वजन्मापासून इच्छामरणापर्यंत. महाभारतामध्ये अनेक महानायक आहेत. त्यापैकी एक म्हणजे भीष्म पितामह. सर्वांना माहीत आहे की महाभारताच्या युद्धात त्यांनी कौरवांच्या बाजूने लढा दिला. परंतु त्यांच्या जीवनातील काही महत्त्वाच्या घटनांविषयी फार कमी लोकांना माहिती आहे. उदाहरणार्थ, भीष्म पितामह पूर्वजन्मी कोण होते? कोणत्या शापामुळे त्यांना मानव जन्म घ्यावा लागला? त्यांच्या गुरूंशी लढा का करावा लागला? नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहत आहात UTHINK 24, जिथे विचार थांबत नाहीत आणि कथा जिवंत होतात. UTHINK 24, जिथे विचारांना उडान मिळते आणि कथा मनाला भिडतात. चला तर मग या अद्भुत कथेत डुबकी मारूयात. पण त्याआधी हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आज आपण या कथेत भीष्म पितामहांच्या पूर्वजन्मापासून त्यांच्या इच्छा मरणापर्यंतची संपूर्ण कहाणी जाणून घेऊया. पूर्वजन्मातील कथा. महाभारताच्या आदिपर्वानुसार एकदा 8 वसू आपापल्या पत्नीसह मेरू पर्वतावर फिरत होते. तिथे वसिष्ठ ऋषींचा आश्रम होता. एका वसूच्या पत्नीनं त्या आश्रमात असलेल्या नंदिनी नावाच्या गायीचं दर्शन घेतलं आणि ती गाय पाहून ती आपल्या पतीला म्हणाली, ही गाय मला माझ्या सख्यांसाठी हवी आहे. पत्नीच्या इच्छेचा मान राखत वसुदेव याने आपल्या भावांसह ती गाय पळवली. जेव्हा वसिष्ठ ऋषींनी परत येऊन ही गोष्ट पाहिली, तेव्हा त्यांनी आपल्या दिव्य दृष्टीनं सगळं सत्य जाणले. वसूंच्या या कृत्याने संतापून त्यांनी शाप दिला, तुम्हा सर्व वसूंना मानवजन्म घ्यावा लागेल.
वसु ऋषींच्या चरणावर माफी मागण्यासाठी गेले असता ऋषींनी सांगितलं की तुम्ही सात वसूंना लवकरच मानव जन्मातून मुक्ती मिळेल, परंतु देय नावाच्या वसूला आपल्या कर्माचा भोग भोगण्यासाठी पृथ्वीवर बराच काळ राहावे लागेल. शापाच्या परिणामस्वरूप देव वसू यांनी गंगापुत्र भीष्मांच्या रूपानं जन्म घेतला. भीष्माचा जन्म. भीष्म पितामहांचे वडील राजा शांतनू होते. एकदा राजा शांतनू शिकार करत असताना गंगाकाठी पोहोचले. तिथं त्यांनी एका अप्रतिम सुंदर स्त्रीला पाहिलं आणि तिच्या रूपानं मोहित झाले. राजा शांतनूंनी तिला विवाहासाठी विचारलं. त्या स्त्रीनं मान्य केलं, पण एक अट घातली, तुम्ही मला कधीही कसल्याही गोष्टीसाठी रोखणार नाहीत. जर तसं केलं तर मी तुम्हाला सोडून जाईल. राजा शांतनूंनी तिची अट मान्य केली आणि तिच्याशी विवाह केला. त्यांच्या सहजीवनात सात मुलं जन्माला आली, पण ती प्रत्येक मूल गंगेमध्ये वाहून दिली गेली. शांतनू काहीही विचारत नव्हते, कारण त्यांनी अट मान्य केली होती. आठव्या मुलाच्या वेळी राजा शांतनू सहन करू शकले नाहीत. त्यांनी तिला रोखलं आणि विचारलं, तू असं का करतेस? त्यावर ती स्त्री म्हणाली, मी देवनदी गंगा आहे. जे सात मुलं मी नदीत वाहून दिली ती वसू होती, ज्यांना वसिष्ठ ऋषींचा शाप होता. मी त्यांना मुक्त करण्यासाठी असं केलं. गंगानं सांगितलं, आता तुझी अट मोडली गेली आहे म्हणून मी निघते, पण आठवं मूल मी सोबत घेऊन जाते. त्याचं पालनपोषण मी करीन. शिक्षण व शौर्य. त्या मुलाचं नाव देवव्रत ठेवण्यात आलं. गंगानं त्याला उत्कृष्ट शिक्षण दिलं. त्यानं शस्त्रविद्या, धर्मशास्त्र आणि राजकारणाचा अभ्यास केला. भीष्म व्रताची शपथ. शांतनू पुन्हा एकदा एका स्त्रीवर, सत्यवती, प्रेमात पडले, पण तिच्या वडिलांनी अट घातली की तिच्या मुलांचाच राज्य सिंहासन मिळवायला हवं. हे ऐकून देवव्रतांनी प्रतिज्ञा केली की मी कधीच लग्न करणार नाही आणि माझ्या मुलांनी राज्यावर दावा करणार नाही. याच प्रतिज्ञेमुळे त्यांना भीष्म हे नाव मिळाले. महाभारतातील भूमिका व इच्छामरण. महाभारताच्या युद्धात त्यांनी कौरवांसाठी लढा दिला. त्यांना इच्छामरणाचा वर होता, त्यामुळे ते आपल्या इच्छेनुसार मृत्यू स्वीकारू शकले. अखेर युद्धानंतर त्यांनी पांडवांना उत्तम राज्यकारभाराचे ज्ञान दिले.
आणि मग प्राण सोडले. ही कथा आहे भीष्म पितामहांची. संपूर्ण कथा, त्यांच्या शौर्य, त्याग आणि नीतिमत्तेचं उदाहरण आजही दिलं जातं. मित्रांनो, ही कथा तुम्हाला जर आवडली असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये तुमचे विचार नक्कीच लिहायला विसरू नका. माझ्या म्हणजे UTHINK 24 चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. आपली काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा. धन्यवाद.